वंचित बहुजन आघाडीच्या व भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने सोलापूर येथे जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे युवक नेते युवा आयकॉन सुजात दादा आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात मोर्चासाठी हजारो महिला व कार्यकर्ते उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ईव्हीएम विरोधात स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली.
आणि सहा वाजल्यानंतर मतदान होण्यासाठी किती टोकन दिले. जर ह्या तीन गोष्टींचा त्यांनी आपल्याला आकडेवारी दिली असती तर आपण अंदाज बांधून ॲव्हरेज काढून एक अंदाज बांधू शकलो असतो की ह्या दोन तासामध्ये जो गेम झालाय तो पंच्याहत्तर लाखाच्या जवळपास आहे की नाही. पण इलेक्शन कमिशननी त्याच्यावरती उत्तर उत्तर दिलं की आमच्याकडे असा कोणताही प्रकारचा माहितीच नाही, आमच्याकडे या प्रकारचा कोणताही डेटा नाही. आता तुम्ही समजून घ्या, इलेक्शन होते, मत होते, मत मोजण्याला आपण काय म्हणतो? मत मोजणी. आता मत मोजणी केलेल्या त्या मोजणीचेच तुमच्याकडे आकडे नसतील तर इलेक्शन कमिशन साला बसवलाय कशासाठी, हाच प्रश्न पहिला येतो. तुम्ही गंमत समजून घ्या, आपण या प्रक्रियेला मत मोजणी म्हणतो, पण काय मोजलं ह्याच्याकडे जर तुमच्याकडे आकडा नसेल तर तुम्ही बसून काय मोजता हे तरी आम्हाला एकदा सांगून टाका. आणि त्यांनी जानेवारीमध्ये सोळा जानेवारीला बाळासाहेब आंबेडकर यांनी काँग्रेसचे राष्ट्रीय जे अध्यक्ष आहेत मल्लिकार्जुन खरगेजी यांना एक पत्र लिहिलं. बाळासाहेबांनी ह्या पत्रामध्ये त्यांनी चोकोलिंगमला लिहिलेल्या पत्राचा उल्लेख केला. त्यांनी म्हटलं की आम्ही ह्या तीन प्रश्न विचारलेले त्याच्यावरती काहीही माहिती आली नव्हती. त्याच्यावरनं हे साफ साफ कळून येतंय की इलेक्शन कमिशननी मोठा धोका केलेला आहे. सर्व इतर पक्षांनी एकत्र येऊन याच्यावरती आंदोलन करायची गरज आहे. बाळासाहेबांनी खरगे साहेबांना पत्र लिहिलं, त्यांना ट्विट सुद्धा केलं, पण खरगे साहेबांकडनं कोणतीही प्रतिक्रिया आली नाही. त्याच्या पुढे जाऊन वीस फेब्रुवारीला आपल्या वंचित बहुजन आघाडीचे जे मुंबईचे अध्यक्ष आहेत चेतन चंद्रकांत आहिरे दादा, चेतन दादा आहिरेंनी एक रिट पेटिशन दाखल केली आणि त्या रिट पेटिशनच्या जोरावरती मुंबईच्या कोर्टाने इलेक्शन कमिशनला नोटीस सुद्धा दाखवली.
ती केस बाळासाहेब लढतायत. पण अजूनही माझा इकडच्या मीडियावरती आक्षेप आहे की कुठेही चेतनदादांचं नाव किंवा बाळासाहेबांचं नाव त्या नोटीसच्या संदर्भात छापताना आपण कव्हरेज दिलं नाही. पण त्याच्या पुढे जाऊन बघू आपण, त्याच्या पुढे जाऊन बघा, ही सात जूनला सात जूनला राहुल गांधीजींनी एक पत्र लिहिलं इंडियन एक्सप्रेसमध्ये आणि त्यांनी असं म्हटलं की इलेक्शनमध्ये चिटिंग झालेली आहे आणि महाराष्ट्राच्या इलेक्शनमध्ये गफल. आता तुम्ही गंमत बघा, ह्याच्या आधी बाळासाहेबांनी दोन केसेस लिहिले, चोकोलिंगमांना पत्र लिहिले आणि राहुल गांधी ज्यांना राष्ट्रीय अध्यक्ष मानतात अशा खरगे साहेबांना पत्र लिहिले. ह्याच्या कोणत्याही पत्राचं उत्तर नाही. काँग्रेसनी कोणत्याही भूमिकेवरती आपल्या भूमिका मांडली नाहीये किंवा आपल्या कोणत्याही ईव्हीएमच्या विरुद्ध लढ्यामध्ये आपल्याला साथ द्यायची इच्छा दाखवलेली नाही. पण राहुल गांधी सात जूनला पत्र लिहितात आणि म्हणतात की इलेक्शनमध्ये चिटिंग झाली आणि लगेच दोन आठवड्यानंतर एकवीस जूनला एका अर्थाने इलेक्शन कमिशन म्हणते की पंचेचाळीस दिवसाच्या आतमध्ये इलेक्शनचा डेटा डिस्ट्रॉय करा, कोणताही एव्हिडन्स ठेवू नका. म्हणजे तुम्ही समजा कुठल्या लेवलचा गेम चालू आहे, कुठल्या लेवलची चिटिंग चालू आहे. आपण इलेक्शन कमिशन वरती आक्षेप घेतोय की तुम्ही इलेक्शनमध्ये चिटिंग केली, आम्हाला पुरावे दाखवा, आम्हाला एव्हिडन्स द्या. आणि दुसऱ्या बाजूला इलेक्शन कमिशन त्यांच्या कर्मचाऱ्यांना म्हणतीये की तुमच्याकडे जो एव्हिडन्स आहे, तुमच्याकडे जे पुरावे आहेत ते नष्ट करून टाका. म्हणजे सर्रास एका बाजूला इलेक्शन कमिशन म्हणते की हो आम्ही चिटिंग केली आणि दुसऱ्या बाजूला इलेक्शन कमिशन हे पण म्हणतंय की आम्ही चिटिंग केलेल्याचे आम्ही पुरावे नष्ट करणार. आणि परत एकदा मी मीडिया समोर आणि आपल्या सर्वांसमोर मांडतोय आणि माझी मीडियाला ही विनंती राहील, माझी मीडियाला ही रिक्वेस्ट राहील की वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, वंचित बहुजन आघाडीचे नेते कोर्टापासून ते रस्त्यापर्यंत या आंदोलनामध्ये उभे आहेत आणि आपण सर्वांनी त्यांना कव्हरेज द्यावं, योग्य कव्हरेज द्यावं आणि वंचितांना जे ब्लॅकआउट इलेक्शनच्या मध्ये करतात ते आत्ता करू नये. और मैं मीडिया से यही विनंती करना चाहता हूं कि आप एक बार सिर्फ क्रोनोलॉजी समझ लीजिए, कि आप क्रोनोलॉजी समझ लीजिए. दो हज़ार चार में बाला साहब आंबेडकर ने सबसे पहली केस डाली. बारह दिसंबर को बाला साहब आंबेडकर ने एस चोकोलिंगम को इलेक्शन कमीशन के चीफ रिटर्न चीफ ऑफिसर है उनको लेटर लिखा और बोला इलेक्शन में छिहत्तर लाख वोटिंग ज्यादा हुआ. फिर उसके बाद जनवरी में बाला साहब आंबेडकर ने खड़गे साहब को एक लेटर लिखा और बोला कि हमको हमारे ईवीएम के लड़ाई में ज्वाइन करो, कांग्रेस और वंचित बहुजन आघाड़ी एक साथ आके ईवीएम के खिलाफ एक आंदोलन होना चाहिए. खड़गे जी ने कोई जवाब नहीं दिया. उसके बाद वंचित बहुजन आघाड़ी के मुंबई के अध्यक्ष चेतन आहिरे ने रिट पिटीशन दाखिल की और उस रिट पिटीशन के वजह से इलेक्शन कमीशन को मुंबई कोर्ट ने नोटिस दिया. उसके वकील है बाला साहब आंबेडकर. उस सब के बाद राहुल गांधी एक लेटर लिखते हैं और राहुल गांधी के एक लेटर के बाद ये डिक्लेयर होता है कि इलेक्शन कमीशन सारे एविडेंसेस डिस्ट्रॉय करेगा. तो क्या मैं इससे ये मतलब निकालूं कि इलेक्शन कमीशन और राहुल गांधी एक साथ?